हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्याकडे नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही रेडी झालं, त्याच्यावरून तुम्हाला कळत असेल कुठंतरी चाललो आहे. आणि आज पाडवा पण आहे. आमच्या साहेब रेग्युलरच्या कपड्यात सोनूनं पण घातलं आहे आणि आम्ही आता कुठंतरी निघालो आहे. तर कुठं चाललो आहे कुठं नाही व्हिडिओ कंटिन्यू करा. बरं तुम्हाला थंबनेलवरून थोडं तरी आयडिया आलीच असेल, त्यात काही विषय नाही, पण तरी पण बघा व्हिडिओ तुम्ही. चला. आणि आम्ही इथं काहीच स्वयंपाक वगैरे बनवला नाही, कारण आम्ही चाललो आहे बाहेर. तर सासरी पण जाणारच आहे, मग तिथंच पाडवा साजरा करणार आहे आम्ही, इथं काय नाही करणार. तर आम्ही सगळं आवरलं आहे आणि आता निघतो. आणि ही माझ्या साडी जाऊबाईने घेतलेली आहे, मला इतके दिवस मी घातली नव्हती, बसतच नव्हती नीट, असं म्हणजे निऱ्या वगैरे नीट येत नव्हत्या. तर आज एकदम मस्त मध्ये बसल्या. तर चला आता भेटतो तुम्हाला.
तर पेट्रोल वगैरे टाकलं ना, आम्ही आता निघालो होतो आमचा प्रवास करायला. तर आम्ही काय खाल्लं बिल्लं नव्हतं, त्यामुळे इतकं भूक लागली होती आणि 10 वाजल्या होत्या आम्हाला आवरस तोपर्यंतच. घरातले तर कामं सगळी तशीच पडली होती, आम्हाला माघारी येऊन करायची होती कामं. आणि माघारी येण्याच्या हिशोबाने तसंच ठेवलं, म्हटलं की येणं होईल, पण जाणं आपल्या हातात असतं, येणं आपल्या हातात नसतं. तसंच काहीतरी झालं आमच्यासोबत. काय झालं काय नाही ते पुढे बघाच तुम्ही. आणि आज ना म्हणजे पाडवा असल्यामुळे सगळीकडे गाड्या वगैरे किंवा घराचं भूमिपूजन असं सगळं काय बघायला भेटत होतं आम्हाला.
पेट्रोल वगैरे टाकलं आणि आता आम्ही निघालो होतो, आमचा प्रवास सुरू झाला होता. तर आम्ही आता गोंदावल्यात आलो होतो, आम्हाला काहीतरी वस्तू पण घ्यायच्या होती भेट देण्यासाठी.
आणि आमचं वेगळंच चाललं होतं.
तर इकडं बघा हिरवळच आहे, जिकडं पाणी असेल तर तिकडे हिरवळ असते म्हणतात ना, तसंच काहीतरी जिथं पाणी आहे ना तिथे हिरवळ होती, आणि जिथे पाणी नव्हतं ना तिथे एकदम असं सुनसान वाळवंट असं असतो ना, म्हणजे झाडाचे पानं पण सगळे सुकून गेलेले ते असं झालं होतं.
आणि गावाकडं म्हटलं ना, जिथं पाणी असेल तिथंच हिरवं दिसतं, जिथं पाणी नसेल ना तिथे एकदम कडक उन्हाळा दुष्काळी भाग असल्यासारखं दिसतं. तसंच काहीतरी येतं होतं. पाणी जाग्यावर होते तिथे सगळीकडे हिरवंगार दिसत होतं. असं वाटतच नव्हतं की आता कडक उन्हाळा सुरू आहे म्हणून.
आणि जिकडं तिकडे घराची कामं हेच चाललं होतं.
मग काय काय ठिकाणी मी इथंच व्हिडिओ एडिट करत असल्यामुळे ना सारखं सारखं पॉज करावं लागतं, तर समजून घ्या. आणि जिकडे तिकडे घराचीच कामं सुरू होती ना, असं वाटतं आम्हाला मग की आमचं घर कधी व्हायचं. तर बघा इथं सोनू, मी आणि हे, आणि जिकडे जाईल तिकडे आम्ही तिघंच असतो. कधीतरी आमच्या गाडीवर एखादा मेंबर वाढतो, नाही तर कदाचित नाही पण वाढत. असंच काहीतरी झालं होतं. आमच्या सासूबाई आमच्यासोबत येणार होत्या, पण आम्हाला सामान न्यायचं होतं, त्यामुळे म्हटलं की राहू द्या तुम्ही जावा पुढं. आम्हाला आत्ताच कळलं होतं यांच्या काकाचा ॲक्सिडेंट झाला आहे, तर इथंच घर आहे त्यांचं. हे मी दाखवते ना रस्ता, हा रस्ता तिकडंच जातो. तर आम्हाला जायचं होतं, म्हटलं येता येता जाऊन येईल आम्ही, पण म्हणजे जाणं झालंच नाही आम्हाला, कारण आम्हीच मुक्काम वगैरे केला त्यामुळं. तर आम्ही काय गिफ्ट घेतलं हे तुम्हाला ह्याच्यावरून समजलंच असेल की आम्ही पूजेसाठी काय गिफ्ट घेतलं.
काय नुसतं काय खेळ असतो तुमचा?
सोनू आईस्क्रीम खाते.
काय कबड्डी असलं तरी येईल ते. अर्ध्या घेरवर अर्ध्या कलसवर चालवायचं.
झाले पण पडली. बोल की. हा सांग लवकर.
काय खेळता आता? हे बसले जेवायला. जेवण झालं का आता आम्ही जाणार आहे घरी. आणि ना मी 5 वर्षात म्हणजे माझ्या लग्नाला 5 वर्ष झाले तरी मी फक्त दोनदा माझ्या नंदेच्या घरी आले. जुन्या घरी एकदा ना तर डायरेक्ट नवीन घरी, म्हणजे ना 2 वर्षापूर्वी जुन्या घरी आली होती. माझ्या लग्नाला 2-2.5 वर्ष झाले असेल तेव्हा, आणि आता त्यांच्या नवीन घरी. तर जास्त माणसं असल्यामुळे मी होम टूर काही दिलं नाही आहे. आणि छोटंसंच घर आहे, जास्त मोठं नाही आहे, तुम्ही बघितलं असेल, पण छान आहे. आणि पुढं पण भरून ठेवलं आहे बांधण्यासाठी, हळूहळू होईल सगळं. श्रेयसला तर बघितलं असेल मागच्या चॅनलमध्ये, हा दिसायचा माझा व्हिडिओ शूट करताना. तर तो गिफ्ट बघतोय काय काय आलंय, त्याचंच घर आहे ना, तर तो बघायला लागला आता गिफ्ट कोणी काय काय आणलंय. त्याचं उद्घाटन आम्ही कधीच केलंय तुझ्या काकीनं आणि मी. आणि हा आता आला या बाऊला इथं पुढची एक आहे तो बाहेर आहे तो काळा शर्टवाला. जाऊ तर कसं झालंय बघा. आणि आज आम्ही राहणार आहे, मुक्काम करणार आहे, कारण आमचं साहेब गेलं तर बाहेर जायचं जायचं ठरलं होतं, तोपर्यंत निघालं बसलोय आम्ही. तर चला आता हा तोंड बिंड धुते. धडपड बघा कशी चालली त्याची. काय सामान पडलं इकडं पण पोशाख पडलं तर सगळीकडं. आमचं कधी होणार घर काय माहिती. असं बघितलं ना <laughs> दुसऱ्यांचं घर का वाटतं की माझं घर कधी होणार, कधी होत आहे काय माहिती. जेव्हा जेव्हा योग्य वेळ येते की नाही तेव्हाच ती गोष्ट देत असतो आपल्याला. तर आमची योग्य वेळ कधी येईल काय माहिती, देवालाच माहिती, तोच देणार आहे. सोनू आमची कुठे गेले काय माहिती. बाळा सोनू तर ही एक रूम आहे आणि पलीकडे एक रूम आहे आणि बाहेर किचन काढणार आहे ती. पण आता त्यांचं पहिलं घर आहे का नाही असं पूर्ण जुन्या ह्याच्यातलं आहे, तर ते पावसाळ्यात थोडासा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे अर्जंटमध्ये त्यांनी ह्या 2 खोल्या काढल्या. तर ह्यांना काही घरकुल वगैरे भेटलंय का तुम्हाला? घरकुल भेटलं वेर नाही, तर ह्यांचं घरकुल नाही आहे, त्यांनी स्वतःच्या पैशातून बांधलेलं आहे. आता बाहेर पण भरपूर मोठी जागा आहे आणि बाहेर अजून एक खोली निघणार आहे. पण आता राहायापुरतं त्यांनी हे केलं आहे, कारण एवढ्या ह्याच्यात तिघं चौघं जणांना राहता नाही येत. तर छान आहे रूम, दाखवते तिकडे घरातले बसले. <laughs> तिकडे बसल्यात दोन्हीचे दोन्ही ननंद आहेत ना, त्या बसल्यात तिकडं. आणि हा वाला फ्रीज आम्ही गिफ्ट केला, आम्ही दोघात केला होता दाजीने ना आम्ही. आम्ही TV घेणार होतो, पण ते म्हटलं की नको TV घ्यायला, तर फ्रीज घेऊया. तुमच्याकडे TV आहे ना रे? आणि आमचा मोठा भाऊ आहे, तो बारका भास आहे, त्याला तुम्ही बघितलं असेल मागच्या पहिल्या चॅनलच्या ब्लॉगमध्ये, पण ह्याला बघितलं नव्हतं. ह्या तुमच्यासाठी नवीन आहे. हाय कर सगळ्यांना.
Bye bye.
Bye. आणि हा तुम्हाला माहीत आहे माझा कॅमेरामॅन होता. आता लवकरच ते सुट्टीला येईलच, पण काय माहिती तो आजीकडे जातोय का आमच्याकडे येतोय, तुम्हाला बघायला भेटेलच. ती माझ्याकडे बघते दीदी. आम्ही जाणार जाणार म्हणून काय आम्हाला जाणं झालं नाही, आम्ही राहिलो या. तर तर कसं झालंय, मला माझ्याकडे बघूनच विचित्र वाटायला लागलं. काहीच आणलं नाही आहे मी, ना फॅन लावली टिकली ना काही काही काहीच आणलं नाही ना. आता अशा अवतारात मी सकाळपर्यंत घरी जास्तपर्यंत राहणार आहे. अवघड आहे पण करावं लागणार आहे. वाजले 9:30 आणि आम्ही जुन्या घरी आलो श्रेयसच्या. हे त्यांचं जुनं घर आहे, जुनं म्हणजे लय जुनं आहे. जे आता त्यात राहते ते तिकडं दोन रूम आहेत त्या. हो तिकडं दोन रूम आहेत त्या, पण ते ह्याच्यातच राहतो त्यामुळे त्याने तिकडं बांधले का हो आणले की सोबत. तर डबल जाणार आहे, कारण सोनू पुढं आली होती, तिचं पप्पा पण पुढं आलं होतं. मग तिला घेऊन तिकडं जाणार आहे दूध बीत पाजून, कारण हे तर लय गरम होणार आहे. हे ना कौलांचं आहे, जुन्या कौलांचं पण आहे, काय माहिती वर काय आहे, कौल आहे ते काय आहे ते, पण गरम होणार आहे. नाही तर काय फॅन नाही, तिकडं फॅन आहे, मग तिकडंच जाऊया झोपायला. लय गरम होतं आणखी. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि असा आमचा गुढीपाडवा साजरा झाला. हे नसतं तर घरी गुढी वगैरे उभारून मग पाडवा साजरा झाला असता, पण पूजा असले त्यामुळे आम्हाला यावं लागलं. सगळेच आले होते, आम्हीच नव्हतो असं नाही, सगळेच आले होते. उजेड नाही आहे त्यामुळं कॅमेरा वर खाली वर खाली करावं लागतं. तर चला, बाय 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 बाय.